कुंभ राशी. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं राशी स्वामी चमत्कार या आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या जातकांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा ठरणार आहे, कारण 2026मध्ये तुमच्यासोबत येणाऱ्या या 7 घटनांनी तुमचं भविष्य पूर्णपणे बदलून टाकणार आहे. ज्या गोष्टी तुम्हाला आज माहिती नाहीत त्या गोष्टीच तुमचं उद्याचं भविष्य घडवणार आहेत. आज तुम्हाला काही असे सत्य मी सांगणार आहे जे ऐकताना तुमच्या अंगावरती काटा उभा राहील आणि शेवटपर्यंत ऐकलं तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय येणार आहे याचं स्वच्छ अंदाज मिळेल. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक करा. कुंभ राशी, तुम्ही नेहमी इतरांना मदत करता आणि स्वतःचं मन दाबून ठेवता, पण 2026 हे वर्ष तुम्हाला तुमची खरी किंमत दाखवणार आहे. तुमच्यावर प्रेम करणारी व्यक्ती कोण, कोण तुमच्या विरुद्ध आहे, कोण तुमचं नशीब बदलणार आहे आणि कोण तुमच्या आयुष्यातून निघून जाणार आहे, हे स्पष्ट सगळं होणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्येक घटना खूप शांतपणे पण खोल अर्थाने समजून मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून व्हिडिओमध्ये पुढे जे जे सांगितलं जाणार आहे ते ते तुम्ही चुकवलं तर तुम्ही तुमच्या भविष्यातील महत्त्वाचे संकेत गमावू शकता. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका, कारण आजचं मार्गदर्शन तुम्हाला येणाऱ्या बदलांसाठी तयार करणार आहे. आणि लक्षात ठेवा, जेव्हा विश्व एखाद्या व्यक्तीला उंचावर न्यायचं ठरवतं तेव्हा आधी त्याचं आयुष्य हादरून टाकतं. कुंभराशी 2026 हे वर्ष तुमच्यासाठी साधं राहणार नाही. जग जसजसं पुढे सरकतंय तसतसे तुमच्या आयुष्यातील अदृश्य दरवाजे आता उघडत जाणार आहेत. तुमच्या भूतकाळात दडलेले प्रश्न, अनुत्तरित वेदना आणि आतल्या आत साचलेला ताण अचानक रूपांतर घेण्यास सुरुवात करेल. या वर्षी घडणाऱ्या या 7 घटना तुमच्या आयुष्यात ज्या पद्धतीने बदल घडवतील ते तुम्ही कधी स्वप्नातही पाहिले नसतील. ग्रहांची हालचाल, नक्षत्रांचा प्रभाव आणि गुरुच्या विशेष दृष्टीने तुमच्या आयुष्यात चमत्कारिक ऊर्जा जागृत होणार आहे. काही प्रसंग डोळ्यात पाणी आणतील, काही प्रसंग आयुष्य बदलून टाकतील आणि काही प्रसंग तुमच्या व्यक्तिमत्वाला नव्याने घडवतील. आता तुम्ही ऐकणार आहात त्या 7 रहस्यमय घटना जे तुमचं मन हादरवून टाकतील हे निश्चित आहे. आणि हे वर्ष तुमची खरी क्षमता दाखवून देण्यासाठी तयार आहे. पण लक्षात ठेवा, कधी कधी आयुष्यातील सर्वात मोठे बदल हे शांतपणे सुरू होतात. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, माझ्या जीवनात बदल होणार आहे असे टाईप करा. पहिली घटना तुमच्या आयुष्याचा भावनिक बाजूवर प्रभाव टाकणार आहे.
जिथं तुम्ही खूप काळ दूर राहिला, तिथं मनाने सतत काहीतरी अधुरं जाणवत होतं. तिथंच 2026मध्ये एक अचानक मोड येणार आहे. हा मोड सुरुवातीला जरा त्रासदायक वाटेल, पण त्याच क्षणी तुमच्यात एक खोल जागृती होईल. तुमची संवेदनशीलता वाढेल आणि तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल दडलेली भावना समोर आणाल. यावर्षी तुमच्यासाठी एक गोष्ट महत्त्वाची असेल. जे भावना लपवल्या गेल्या आहेत त्या आता प्रकाशात आणण्याची वेळ आली आहे. ही घटना तुमच्या आयुष्यातील एक भावनिक सत्य बाहेर काढेल, जे अनेक वर्षांपासून मनाच्या कोपऱ्यात थांबून होतं. कधीकधी मन दाबलेले सत्य उघड झाल्यावर हलके होऊ लागते. दुसरी घटना आर्थिक स्वरूपाची असेल. कुंभ राशींसाठी 2026मध्ये अचानक लाभाची शक्यता प्रकट आहे, प्रबळ आहे. पूर्वी केलेल्या एखाद्या प्रयत्नांचे फळ अनपेक्षित वेळी मिळू शकते, पण या फायद्यासोबत एक मोठी जबाबदारी येणार आहे. तुम्हाला पैशांची किंमत आणि योग्य व्यवस्थापन याचं महत्त्व जाणवेल. अनेक कुंभ राशींच्या जीवनात आर्थिक क्षेत्रात घडणारा हा बदल इतका वास्तववादी असेल की काही जणांना आपल्या नशिबावर विश्वास बसणार नाही. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल. हा लाभ टिकवून ठेवण्यासाठी तुम्हाला शांत मेंदूने निर्णय घ्यावे लागतील. हा काळ तुमची पचेंद्रिये तपासणारा असेल. संधी येते तेव्हा ती ओळखणं हीच खरी प्रगती असते. तिसरी घटना तुमच्या आरोग्याशी संबंधित असेल. 2026मध्ये तुमच्या शरीरात आणि मनात मोठे बदल होणार आहेत. काही कुंभराशीवाल्यांना अचानक थकवा जाणवेल, काहींना अनपेक्षित ऊर्जा वाढलेली दिसेल, कारण तुम्हाला आतून एक आध्यात्मिक परिवर्तन स्पर्श करत आहे. तुमच्या शरीरात जे बदल घडत आहेत ते ग्रहांच्या शक्तीमुळे आहेत. तुम्ही अनेक वर्ष चालवलेली गती अचानक बदलायला लागेल. ही घटना तुमच्यावर खोलवर प्रभाव टाकेल, कारण तुम्ही शरीराचं भाष्य ऐकायला सुरुवात कराल. तुमचं मन आधीपेक्षा शांत होईल. जेव्हा अंतर्मन बदलतं तेव्हा शरीर त्याचं प्रतिबिंब दाखवतं, हे लक्षात ठेवा. चौथी घटना कौटुंबिक जीवनात बदल घडेल. अनेक कुंभ राशींना नातेसंबंधांमध्ये मोठा मोड अनुभवायला मिळेल. काही नाती दुरुस्त होतील, काही जुन्या गैरसमजुती मिटतील आणि काही सत्य समोर येईल ज्या तुम्ही बराच काळ टाळत होता. 2026मध्ये तुमच्या घरात शांतता आणण्यासाठी एक अदृश्य ऊर्जा कार्यरत असेल. तुमची भूमिका मध्यस्थाची असेल. काही जणांसाठी ही घटना भावनिकदृष्ट्या भारी असेल. एक सत्य समोर येईल जे तुमच्या डोळ्यात पाणी आणेल. हाच क्षण तुमचं आयुष्य नव्याने घडवेल. कधी कधी घरात उघड होतं ते मनात वर्षानुवर्ष दडलेलं असतं. पाचवी घटना म्हणजे तुमच्या करिअरमध्ये मोठा बदल घडवणारी असेल. तुम्ही ज्या दिशेने अनेक वर्ष प्रयत्न करत आहात त्या दिशेला अचानक प्रकाश पडेल. होय, अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची प्रक्रिया ही सोपी नसते, पण 2026मध्ये एक संधी तुमचे आयुष्य एका नवीन दिशेला नेईल. काही कुंभ राशींसाठी हा काळ इतका बदल घडवणारा असेल की करिअरची ओळखच बदलू शकते. काहींना अनपेक्षित पदोन्नती तर काहींना नव्या मार्गाचा शोध लागेल. जेव्हा प्रयत्न प्रगतीला भेटतात तेव्हा चमत्कार घडतात.
सहावी घटना तुमच्या विचारविश्वात बदल घडवणारी असेल. तुमच्या मनात लपलेली शक्ती आता उघड व्हायला सुरुवात होईल. तुम्ही जे निर्णय आधी मनातच अडवून ठेवले होते ते आता पुढे ढकलले जातील. तुमच्या व्यक्तिमत्वात दुहेरी ऊर्जा निर्माण होईल आणि शांतता आणि धैर्य या दोन्हींचा संगम तुम्हाला एका नवीन मार्गावर घेऊन जाईल. ही घटना तुमची ओळख जगासमोर खुली करेल. विचार बदलले की आयुष्याचं संपूर्ण चित्र बदलतं हे लक्षात ठेवा. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त असे टाईप करा. त्यानंतरची पुढची सातवी आणि सर्वात मोठी घटना अध्यात्माशी संबंधित आहे. कुंभ राशींसाठी 2026 मध्ये दैवी शक्तीची अनुभूती होणार आहे. तुमच्या आयुष्यात एका व्यक्तीच्या स्वरूपात किंवा एखाद्या परिस्थितीच्या रूपात गुरुची कृपा प्रकट होईल. ही घटना अत्यंत भावनिक असेल, कारण तुमच्या मनात दडलेला ताण एका क्षणात हलका होईल. या अनुभूतीनंतर तुमच्या जीवनातील प्रत्येक गोष्ट नवीन दिसू लागेल. कधी कधी देव बोलत नाहीत, पण परिस्थिती त्याचं उत्तर ही देत असते. या सर्व 7 घटनांनंतर तुमचं संपूर्ण जीवन एका नव्या ऊर्जेने भरून जाईल. तुमची चाल बदललेली असेल, तुमचा आवाज अधिक गंभीर आणि शांत असेल, तुमच्या डोळ्यात वेगळा आत्मविश्वास असेल. 2026 मध्ये तुम्हाला एका नव्या पातळीवर नेईल. हा काळ तुम्हाला तयार करेल पुढील मोठ्या परिवर्तनासाठी. परिवर्तन कधीही अचानक नसतं, ते शांतपणे घडतं. कुंभ राशी तुमच्यासाठी आता एक मोठी गोष्ट उलगडत आहे. तुम्हाला ज्या व्यक्तीकडून एक मोठा धक्का मिळाला होता, त्याने तुमचा विश्वास तोडला होता, त्याच व्यक्तीकडून आता एक सत्य समोर येणार आहे. इतकं मोठं रहस्य उघड करणार आहे की तुमच्या जीवनातील एकदम बदल घडवेल. तुम्ही ज्या गोष्टींपासून पळत होता तेच आज तुमच्यासमोर येऊन उभं राहील. पण घाबरू नका, कारण हे सत्य तुम्हाला तोडायला नाही तर मजबूत करायला येत आहे. घटना तुम्हाला तुमची खरी दिशा दाखवेल, जी तुम्ही आत्तापर्यंत कधी पाहिलीच नव्हती. विश्व तुम्हाला एक संकेत देत आहे, तयार राहा. या काळात तुमच्या घरात शांतता दिसेल, पण आतून काहीतरी घडत असेल. ज्यांना तुम्ही जवळ समजत होता त्यांच्याच मनात काही गोष्टी उकळत आहेत. हे रहस्य तुमच्याबद्दल नाही, पण तुमच्या जीवनावर त्याचा मोठा परिणाम आता घडणार आहे. तुमच्यावर प्रेम करणारी व्यक्ती तुमच्यासाठी एक पाऊल टाकणार आहे, पण ते पाऊल तुमच्या अपेक्षेच्या उलट असेल. या कालावधीत एक असा निर्णय घेण्याची वेळ येईल की तुमचं भविष्यच बदलू शकतं. कुंभ राशी शांत राहा, कारण शांत मनाने घेतलेला निर्णयच भविष्यात सोन्यासारखा चमकतो हे लक्षात ठेवा. मन शांत ठेवण्यासाठी आणि तुमच्या जीवनातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी बरेच लोक ॲमेथिस्ट क्रिस्टल जवळ ठेवतात. जर तुम्हाला सुद्धा ॲमेथिस्ट क्रिस्टल खरेदी करायचं असेल, जर तुम्हाला तुमचं मन शांत ठेवायचं असेल आणि नकारात्मक ऊर्जा जर दूर करायची असेल तर नक्कीच तुम्ही ॲमेथिस्ट क्रिस्टल हे प्रोडक्ट खरेदी करू शकता. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. कुंभराशीच्या जातकांनो, तुमच्या मागे तुमच्याबद्दल आता चर्चा सुरू आहे, पण ती वाईट नाही, तर तुमच्या प्रगतीची, यशाची आणि बदलांची. एक मोठी संधी आता तुमच्या घरात येणार आहे, पण ती एका अनपेक्षित व्यक्तीमार्फत येईल, ज्याच्यावर तुम्ही कधी विश्वासच ठेवला नाही. तोच आता तुमच्यासाठी दुवा बनणार आहे. हा बदल अचानक येईल म्हणून मन तयार ठेवा. याच क्षणी तुमची बुद्धिमत्ता, तुमचा संयम आणि तुमचा आत्मविश्वास तुमची खरी ताकद बनून उभा राहील. कारण आता विश्व तुमच्यासाठी दार उघडत आहे, ते ओळखा. जर तुमचा विश्वास असेल तर होय स्वामी, माझा तुमच्यावरती विश्वास आहे असे टाईप करा आणि thanks universe असे टाईप करायला विसरू नका. कुंभराशी, तुमच्या मनात सध्या एक गोंधळ, अस्वस्थता आणि चिंता चालू आहे, पण हे सगळं तात्पुरतं आहे. तुमच्या आयुष्यात जे बदल येत आहेत ते वाईट नाहीत, तर ते तुम्हाला मोठं बनवायला येत आहेत. या चार घटनांपैकी तिसरी घटना तुमच्यासाठी एक मेसेज घेऊन येईल. जे तुम्हाला गमवावं लागलं ते पुढे जिंकण्यासाठी गरजेचं होतं. या कालावधीत तुम्ही तुमच्या आत एक नवीन आत्मविश्वास शोधाल. तुम्ही ज्या गोष्टींपासून घाबरायचा तीच गोष्ट आज तुमची ताकद बनेल. कुंभराशीच्या व्यक्तींचं हृदय हे खूप मोठं असतं. तुम्ही लोकांना सहजपणे माफ करता, स्वतःला मागे ठेवून दुसऱ्यांना नेहमी पुढे आणता. पण आता वेळ बदलली आहे, कारण विश्व तुम्हाला सांगतंय, यावेळी स्वतःसाठी उभे राहा, स्वतःला प्राधान्य द्या. कारण तुमच्यासोबत जे घडत आहे ते अन्याय नाही, तर ती एक जागृती आहे. तुमचं मन, तुमचा आत्मसन्मान, तुमची प्रतिष्ठा, आता तुम्हाला त्यासाठी आवाज उठवावा लागणार आहे. आणि तुम्ही जेव्हा स्वतःसाठी उभे राहाल तेव्हा जग तुमच्यासाठी जागा बनवेल, हे निश्चित. ह्या सगळ्या घटनांचा शेवट अत्यंत शक्तिशाली असेल. कुंभराशी, तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल होणार आहे, ज्याला तुम्ही चमत्कार म्हणाल. ही घटना तुम्हाला खाली नाही तर वर घेऊन जाईल. जुनी नाती तुटतील, पण खरी माणसं तुमच्याजवळ येतील. तुमच्या कामात नवे यश मिळेल, तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुमचं भाग्य चमकायला सुरुवात होईल. कुंभराशी, तुम्ही आता बदलाच्या दारावर उभे आहात आणि हे दार उघडलं की तुमचं आयुष्य आधीसारखं कधीच राहणार नाही. ते आणखीन चांगलं, आणखी उज्ज्वल आणि आणखी शक्तिशाली होणार आहे, कारण आता विश्व तुमच्या बाजूने आहे. फक्त एक पाऊल पुढे टाका, कुंभ राशी, तुम्ही आज जे ऐकलं ते तुमच्या आयुष्यातील बदलांची खरी सुरुवात आहे. या 7 घटनांमागे काहीतरी मोठं दडलं आहे. तुमच्या नशिबातील एक नवीन अध्याय. ज्यावर तुम्ही विश्वास ठेवला नाही तोच व्यक्ती तुमच्या मार्गदर्शनासाठी उभा राहू शकतो आणि ज्यावर तुम्ही मनापासून विश्वास ठेवता तोच तुमच्या जीवनातील परीक्षा घेऊ शकतो. पण घाबरू नका, तुमचं भाग्य आजपासून तुमच्या बाजूने फिरायला सुरुवात करत आहे. जर तुम्ही या भविष्यकाळात येणाऱ्या घटनांना समजून घेतलं आणि मन शांत ठेवून योग्य निर्णय घेतले तर तुमचं आयुष्य खूप सुंदर दिशेने जाईल. तुम्हाला मिळणाऱ्या नवीन संधी, नवीन नाती आणि नवीन विचार तुमचं आयुष्य प्रकाशाने उजळून टाकतील. तुम्ही आज जे ऐकलं ते हलक्यात घेऊ नका. ही माहिती तुमच्या भविष्यातील पावलांसाठी मार्गदर्शक आहे. कुंभ राशी, तुम्ही वाढण्यासाठी, चमकण्यासाठी आणि स्वतःची खरी शक्ती दाखवण्यासाठी जन्माला आला आहात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जीवनात कितीही अंधार आला तरीही तुम्हाला उचलायचं काम सदैव विश्व करतच असतं. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी पडला असेल तर तुमच्यासाठी अजून अशी अनेक महत्त्वाची माहिती मी लवकरच परत घेऊन येईल. पुन्हा भेटू या नवीन मार्गदर्शकासह, नवीन ऊर्जेसह आणि नवीन शक्तीसह. तोपर्यंत कुंभराशी परिवार शांत राहा, संयम ठेवा आणि आत्मविश्वासाने पुढे चालत राहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भेटूया पुढील एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.